नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज गुरुवार 22 ऑगस्ट. आत्ताच हाती आलेल्या 6:30 वाजताच्या उजनी धरणाच्या अपडेटनुसार आपण उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयी माहिती घेऊया. दर्शको, पाठीमागील 2 दिवसापासून उजनी धरण तसेच सोलापूर जिल्ह्याच्या परिसरात चांगला पाऊस पडत होता. काल मात्र दिवसभर पावसाने थोडीशी विश्रांती दिलेल्याचं दिसलं. काल दिवसभरात उजनी धरण परिसरात 1 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून आज तागायत 358 मिलीमीटर एवढा पाऊस उजनी धरण परिसरात पडलेला आहे. त्याचबरोबर पाठीमागील 2 दिवसांपासून पुणे जिल्हा व आसपासच्या परिसरात होत असलेल्या चांगल्या पावसामुळे दौंड येथून येणाऱ्या उजनी धरणाच्या विसर्गातही थोडीशी वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. आत्ताच हाती आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणातील एकूण पाणीसाठा हा 119.74 TMC एवढा झालेला आहे. त्यापैकी 56.08 TMC हा उपयुक्त पाणीसाठा असून उजनी धरणाची पाण्याची पातळी ही आज सकाळी 6:30 वाजता 104.69% एवढी झालेली आहे. म्हणजे जवळपास 1% वाढ ही कालच्या दिवसभरात उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीत झालेली आहे. त्याचबरोबर दौंड येथून उजनी धरणामध्ये 5883 क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग होतोय. उजनी धरण प्रशासनाने काल दिलेल्या निर्देशानुसार काल सकाळी 6 वाजता उजनी धरणामधून सीनामाडा डाव्या कालव्यामध्ये 105 क्युसेकचा विसर्ग होत होता. त्यामध्ये जवळपास दुपटीने वाढ करण्यात आलेली असून आज सकाळी 6:30 वाजता उजनी धरणामधून सीनामाडा डाव्या कालव्यामध्ये 210 क्युसेकचा विसर्ग होतोय. तर उजनी धरणातून दहेगाव उपसा सिंचन योजनेमध्येही 80 क्युसेकचा विसर्ग होत आहे. उजनी धरणामधून बोगद्यामध्ये 200 क्युसेकचा विसर्ग होत असून मुख्य कॅनलमध्ये 2000 क्युसेकने पाणी सोडलं जात आहे. त्याचबरोबर 1600 क्युसेकचा विसर्ग हा ऊर्जा निर्मितीसाठी वापरण्यात येत असून तर 5000 क्युसेकचा विसर्गानं पाणी हे उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सोडण्यात येत आहे. असा एकूण उजनी धरणामधून 6600 क्युसेकचा विसर्ग हा भीमा नदीच्या पात्रात सोडण्यात येतोय. येणाऱ्या 24 तास हे हवामान ढगाळ राहील असा अंदाजही हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. दर्शको, आम्ही उजनी धरणाच्या या वेळच्या वेळी अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाचे अपडेट पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.